सूर्यदेवानी गणाची आवडी मला.
चार पाऊल सोडला. अहो देवा, त्यांनी विचार तो
केला देवा.
अहो बाबा, कोणीच्या कोणी दिला लादून खेडो पाड्याला दिल्या गे.
हो देवा. पुन्हा घेऊन
आमसूल आणि तमसूल दोघांनी धरून घेतला एकमेकाशी कर.
हो देवा. खरं पाहून करती भाषेने.
अरे बाबा आमसूल घरी बसून घरी बसून काहीतरी व्यवसाय करायला पाहिजे.
बोला बाबा तमसूल, मिळणार तरी काय? माठाचं पाणी पुरत नाही. पाहिजे की देवा.
आमसूल तमसूल विचार तो.
केला देवा.
अरे बाबा चला जाऊ क्षीरसागर
हो समुद्राला देवा.
त्या ठिकाणी जाऊ मोती पावडर सिद्ध मोती पावडर हे गावे खंडीरे खेडोरे पाड्याला विकास.
जाऊन शिंपलं सुवर्ण मोरा, शिंपलं सुवर्ण मोरा खंबीर करून सैराला सैराला साठी जाय निघून देवा.
त्यांनी विचार घेताना कर सागर किनाऱ्याजवळ गेले.
करून ढग चालून
सागर किनाऱ्याजवळ जाऊन त्या क्षीरसागर समुद्रा आपण पाणी घेत दोघं गेले बेऊस.
त्यामध्ये जडल पाहून देऊच वाहून बाबा
म्हणे बाबा या क्षीरसागर समुद्रामध्ये जर दोघांनी उडी घातली,
त्यामध्ये दोघं मरण पावणार की देवा.
दोघांनी विचार तो
केला देवा किनाऱ्याला देवा.
जाऊन थांबले सागर किनार. मग इकडे विचार कोणी केला की बाबा
इकडं विचार कोणी केला की देवा.
स्वतः महादेवा स्वतः महादेव वेळांग्याचं रूप वाट मार्गे गेला.
हो देवा. देवा रूप घेऊन गेला तो चालून
चालता चालताना
आला सागर समुद्राला की देवा.
सागर किनाऱ्या जवळ आला.
चालून
अहो देवा, आमसूल आणि तमसूल दोघांनी वेळांग्याला धरून घेताना वेळांग्यासी कर म्हणे बाबा तू आहेस तरी कोण?
हो समजून दादा पाहून करती भाषेने बाबा नाही तरी कोण बाबा वनवासी सासारा कुणा जातो वारा कसा तू आला बाबा येत असताना अरे येत असताना
म्हणे बाबा मी आहे वनाचा वनवासी, मला नाही कुणाचा मला नाही कुणाचा, या ठिकाणी कसा? म्हणे बाबा तिकडून रस्त्याने या, तिकडून रस्त्या तुम्हा दोघांना दुरून घेतलं पाहू.
देवा
या ठिकाणी आलो मी चालून.
चालून बाबा
म्हणे बाबा या ठिकाणी चालून आलो मी वनाचा वनवासी, मला नाही कुणाचा, मला नाही कुणा.
चालून आलो वनवासी कुणाचा सारा कुणाचा तो वारा या जणे किनाऱ्याजवळ हो.
तुम्ही दोघं या या सागर किनाऱ्यात येऊन का म्हणून थांबले की?
काय सांगू देवा तुम्हाला की देवा, आम्ही का म्हणून थांबले की देवा, शुभ्र सुवर्ण मोहरा हे खरेदी करण्यासाठी देवा आम्ही एक सागर किनाऱ्याजवळ थांबले.
हो. अरे बाबा, या ठिकाणी आम्ही का म्हणून आलो?
हो. हो.
मोठी पडत मोठी पडत ही खरेदी करणार या ठिकाणी आलो.
शुभ्र सुवर्ण मोहरा, शुभ्र सुवर्ण मोहरा करण्यासाठी हो.
पण या क्षीरसागर समुद्रामध्ये होता फाटते पाणी, जर उडी घातली असती म्हणून आम्ही सागर किनाऱ्याला थांबलो की वेळांगाला विचार
मध्ये ते पाणी दोघ मरण पावले असते की देवा केला देवा बाबा हो.
म्हणे बाबा, या ठिकाणी सागर किनाऱ्याजवळ तुम्ही दोघे जण गेले थांबून या क्षीरसागर समुद्र उडी मारत असतो की.
हो देवा. पुणे समुद्रामध्ये की देवा हो.
अहो बाबा, त्यांनी विचार
केला देवा.
विचार केला बघा मग रे सध्या तुझ बसायला गादीत का जीव शंकर.